नाही. चला आता सगळं काही दुपारी सगळं आपल्या जेवणाचा कार्यक्रम वगैरे झाला आणि त्यानंतर आता घरातलं सगळं आवरावर झाली होती आणि थोडा वेळ आम्ही आराम केला, कारण सकाळ 4 वाजेपासून उठलेलो होतो, खूप धावपळ झालेली होती. आणि आता छान मस्त आम्ही रेडी झालो. तर ह्या ना बांधणीच्या साड्या भरपूर त्यांना हव्या होत्या, पण आमच्याकडे दोनच होत्या, तर एक बहिणींच्यासाठी आणि एक माझ्यासाठी घेतली होती. आजच्याच दिवशी हळदी कुंकवासाठी घालण्यासाठी अजून बहिणी रेडी होत आहे, त्यांचाही तुम्हाला लुक दाखवेल. आणि आजचा माझा लुक छान मस्त हातामध्ये चुडा भरला आहे आणि हिरवा बांगड्या छान म्हणजे असं घालावा सौभाग्याचं लेणं ना. आणि ही रेड मरून कलरची साडी आणि आपल्या सईचा पण तुम्हाला लुक दाखवायचा आहे. सई पण खूप सुंदर दिसते, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मामींचा लुक आजचा खूप छान दिसतंय. मामी आता खुश आहे का?
हो, खुश आहे, खुश आहे.
<laughs> भैया जांभळा द्या. चला तर आता सगळ्या गल्लीतल्या बायकांना पण आहे ना हळदी कुंकवासाठी ना निमंत्रण देऊन आलो होतो दुपारीच. दीदी आणि मम्मी पण गेलेली होती. तर आता सगळ्या काही आता यायला सुरुवात झाली होती. तर हळदी कुंकू ओटी भरण वगैरे झाल्यानंतर मग सगळेजण फोटो पण काढत होते, कारण सगळ्यांना डेकोरेशन खूप जास्त आवडत होतं. सगळ्याच त्यांनी काल खूप छान छान मस्त कमेंट केले आहे. आणि खरंच सगळ्या मंगळागौर आता महालक्ष्मींच्या आगमनापासून जेवढे पण व्हिडिओ टाकले ना तेवढ्या सगळ्यांना खूप छान तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद दिला आहे. असाच प्रतिसाद नेहमी असू द्या. तर तुमच्याच आशीर्वादात.
कानातले का पण नाही घातले?
घालायचे घालायचे, अजून मेकअप अपुरा आहे.
अपुरा आहे का? पूर्ण करून ये मेकअप मग.
नाही, पण कानातले घाल पहिले, तसं सोस नाही वाटायचा.
शोच नाही वाटायचा. हां.
घालणार आहे, पूजाच्या घरी येते.
चला तर मी ना मागच्याही वर्षी ना मोतीचूरचे लाडू आणले होते महिला म्हणजे बायकांसाठी, जे हळदी कुंकवांना येतात ना त्यांना प्रसाद म्हणून देण्यासाठी. मग याही वर्षी मी आणि मिस्टर गेले घेऊन आली. आणि आता मम्मीने ना जे आले होते त्यांना हळदी कुंकू दिलं आणि मग मोतीचूरचा लाडू दिला, कारण हळदी कुंकवासाठी सगळ्या बायका येतात, मग प्रसाद म्हणून काहीतरी. आणि सकाळी जे येतात ना त्यांना जेवणच असतं. तर इथे सगळ्यांना मम्मी काकून त्या सगळ्या फोटो काढत होत्या. त्यांना म्हटले मी व्हिडिओ काढते, तुम्ही दर्शन घ्या असं. आणि त्यानंतर मग सगळेच यायला सुरुवात झाली. त्यानंतर आमचे सगळ्यांचे डान्स आणि तुम्हाला संपूर्ण डान्सचा व्हिडिओही येणार आहे. तर तुम्ही मामींच्या व्हिडिओ म्हणजे व्लॉगमध्ये बघितला असेल, पण माझ्या याच्यामध्ये पण संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. तर नेक्स्ट पार्ट लवकरच घेऊन येईल सगळ्या ताईंसाठी, कारण सगळेजण आतुरतेने वाट बघताय सगळ्या व्हिडिओंची. कारण सगळ्याच ताईंना म्हणजे बऱ्याच मी ना कमेंट वाचल्या ना, तर खरंच सगळ्या ताईंना खूप आवडलं आणि देवी आईचं रूप, आमच्या सगळ्यांचे लुक आणि सगळ्यांचे कमेंट असतात की तुमची फॅमिली किती छान आहे ना, असं वाटतं की म्हणजे तुमच्या फॅमिलीतच यावं. तर आपण सगळे एकच फॅमिली आहे. आणि आता मावशीनी पण आली होती, मावशीला आता पूजाच्या घरी जावं लागतं, तर <laughs> जास्त काही दिसत नाही, पण मग येते ती, चक्कर मारायला तरी येते आणि थोडंफार करूही लागते. तर मग हळदी कुंकू ओटी भरण्यासाठी पण आली होती. हे बघा वहिनीही छान मस्त रेडी होऊन आलेले आहे, त्यांनी त्याही खूप सुंदर.
हो आहे ना बाई, आहे ना.
तर ही माझी बालमैत्रीण, तर म्हणजे इथेच राहायची ना, तर आम्ही दोघी सोबतच असायचो. तर माझी ही बालमैत्रीण खूप दिवसानंतर भेटली मला. तर म्हणजे आता ते ना दुसरीकडे राहतात शिवाजीनगरमध्ये, पहिले ना घराशेजारीच होतो आम्ही, कायम सोबत असायचो. तर आता ते पण आल्या होत्या हळद ओटी भरण्यासाठी. आणि आता आरती सुरू झाली, तर मग आपल्या 8 वाजताची आरती, त्यानंतर आज 12 वाजता ही आरती करायची असते आजच्या दिवशी. आणि 12 म्हणजे जोपर्यंत आपण जागरण करू ना तेवढं चांगलं. मग मस्त मंगळागौरीच्या गाण्यांवरती डान्स करायचा किंवा भजन वगैरे. आणि मग आम्ही सगळ्यांनी ना मस्त डान्स वगैरे केला. तुम्ही बघ पुढे तुम्हाला व्हिडिओ येईलच. आणि हे बघा, तर आता आम्ही सगळेजण आरती करतोय. आरती करतानाही खूप छान वाटतं, म्हणजे घर एकदम असं प्रसन्न होतं. तर म्हणजे सकाळी एक जेव्हा नैवेद्य वगैरे ठेवतात तेव्हा एकदा आरती होते, त्यानंतर आत्ता 8 वाजता आरती होते, पुन्हा 12 वाजता आरती होते, अशा 3 आरत्या होतात. आणि मग दुसऱ्या दिवशी विसर्जनाचा दिवस असतो, तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. विसर्जनाचाही व्हिडिओ अजून बाकी आहे, कारण व्हिडिओ पण खूप मोठे आहे. आणि म्हणजे आता कसं झालं आहे की घरातलंही आवरायचं आणि व्हिडिओही एडिट करायचं असं असतं ना, त्यामुळे थोडे लेट येत आहे, पण सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि आता सगळेजण येत आहे. आणि हे बघा लहानी मावशीलाही बघून सगळ्यांना
मोरया, महालक्ष्मी माते की जय.
तर मी सकाळी ओटी भरण केलं नव्हतं, तर मग मी मार्केटमध्ये गेले, ओटी भरण्याचं साहित्य घेऊन आले, घरून गहू तांदूळ घेऊन आली आणि मग ओटी भरण केलं. तर आणि थोडंसं रील शूट केले. तुम्हाला अजून भरपूर म्हणजे काही रील आहे ते यायच्या बाकी आहे. एक आपल्या चॅनलवर टाकलेले आहे, नक्की बघा. आपल्या गौरायांच्या आगमनाची खूप छान आगमन झालं, तर जास्तीत जास्त शेअर करा.
ती काय केली बुवा एवढं तर.
कशी आहे खीर?
खीर एक नंबर आहे.
हा हा, कशी आहे खीर?
नाही नाही, मी घेत नाही.
एक नंबर आहे.
कशी माय मम्मीने भारी बनवली, सगळे सांगत होते खीर एक नंबर आहे, देवीचा प्रसादच भारी आहे.
मी सगळ्यांना बळजबरी आग्रह करू करू खीर खाऊ घातली सर्वांना.
खरंच खीरची टेस्ट वेवर.
खीर खाऊन झोपले आणि आता परत खीर खाल्ली, आता परत झोपणार आहे.
साक्षी सांग, आपण सकाळपासून काम करीत होतो का नाही?
झोपायचं नाही, झोपायचं नाही रे.
अरे अंशमुळे मी बसेल होतो, नाही तर मी लय लवकर आला.
मम्मी खूप थकली आहे, मम्मीचा एक पण लुक आता व्यवस्थित दिसत दाखवता नाही आला.
लोक करायलाच आता खूप थकली आहे मी, त्याच्यामुळं
हा.
तिला म्हटलं दुसरी साडी घाल, पण काय ऐकत नाही.
नाही, माझा लुक छान आहे असं मला वाटतंय.
तू मॅचिंग का बरं घेतलं नाही दाजींसारखं मग?
ही जाव.
जावा जाव लयच थकलेली दिसतीये, लयच थकली जाव, तोंड पार ओढून आलंय जावाचं.
काय काम?
जावाला खीर दे दिसभर.
आणि मावशी कशी आहे?
अजून मेकअप करायचा आहे.
हे पण
हाच लुक आहे, बदलायचा आहे.
बदल मग पटकन.
त्याच्यामुळे भी तर आपलीच ठेवली, नको बायला येईल त्रास.
आता डान्स करीन मी, तुम्हाला काय वाटतं?
चाल डान्स कर चाल.
असं नाही यार, एकदा केलं आयटम होतो डायरेक्ट करून दाखवायचं.
गारवा नाही.
हा, एकदम मग जोडीने करायचं.
तर सगळेजण एकत्र असले की आमची हसी मजाक असते, तर कोणाला असं राग वगैरे पण येत नाही. थोडंसं एकत्र आल्यावर थोडेसे जोक, हसी मजाक होतेच ना. तर आता रात्रीची जेवणाची तयारी होत होती, तोपर्यंत म्हटले चला पूजाच्या घरी जाऊन येऊ, कारण सकाळपासून एकदाही पूजाच्या घरी जायला वेळच भेटला नाही. तर चला, तर दाजी काका उभेच होते बाहेर. आणि इकडे महालक्ष्मींचं रूप बघा ना किती सुंदर आहे ना, त्यांचंही डेकोरेशन खूप छान होतं, खूप छान सजावट केलेली होती. आणि इथलेही डेकोरेशन मस्त होतं. तर मग जरा वेळ इथं बसली, ऋतूने प्रसाद म्हणून खीर पण दिली आणि मग पूजा आणि ऋतूने मला हळदी कुंकू लावलं. जसं काही शूट घेता नाही आलं. तर किती सुंदर वाटतंय ना खरंच, देवी आईंचं रूप खूप मस्त आहे. तर घरी आली पुन्हा मम्मीकडे आणि ते तिकडे माझे सगळे काही मामा जेवण करायला बसलेले होते. तर इकडे मम्मी ते पण होते. तर माझं जेवण झालेलं होतं. इकडे सौरभ भाऊ वहिनी ते पण नंतर बसल्या, जास्त काही. चला तर मग सगळ्यांचं रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर मग जास्त काही शूट घेतलं नाही, सगळ्यांचे जेवणं झाले आणि त्यानंतर आपल्या मंगळागौरींच्या डान्सला सुरुवात झाली आणि सगळ्यांनी खूप छान मस्त उखाणे घेतले. सगळ्यात पहिले सगळ्यांच्या लाडक्या अंशू आणि सई डान्स करणार, खूप मस्त डान्स करत होत्या. तर बघत राहा व्हिडिओ.
मोदक दिला असं करा.
उखाणा घे, चला आता एक.
मग ते देईल ते घ्यायचं, एवढं काय मंगळागौरी.
ए, आता माझ्या मम्मीचं सगळ्यांनी उखाणा ऐका.
काय येडी काय?
वायफाय
सासू सासरे माझे शंकर पार्वती, ननंद माझी लक्ष्मी, देव माझा गणपती, गोरखरावांसारखा पती मिळाला तर अभिमान किती.
छान, टाळ्या टाळ्या टाळ्या. आणि चालले. नाही नाही, घे. घे. नाही नाही, आवला घ्या उषा नानी, तुम्ही शोधून ठेवा का पटकन.
मोबाईल.
अहो घ्या, साधं सुद्धा कोणतं पण. आ?
माझी मम्मी लय भारी नाव घेती.
ना घ्या ना रे मग. हा घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, किसनरावांचं नाव घेते, तुमचा मान राखते.
छान छान.
ए थांबा रे, नाव ऐका.
आता संध्या मावशी घे नाव पटकन.
ए, लाईन कसं काय नाव लय.
तू लाईन मधून उठून आली.
संध्या मावशीचा बंगला खूप जोरात आहे ना, बंगल्याला शोभेल असं नाव घेणार आहे आता मी.
मावशी घेतात पटकन नाव.
अरे पण मग तू मारी तू डायरेक्ट.
मला आठवलं ना आता.
डोळ्याला लागला असेल त्याच्या.
घे घे.
मोबाईल मध्ये पैसा द्याल ते म्हटलं असं नंबर होतं.
मोबाईल मधून नाही. हा घ्या घ्या, तुम्ही घ्या.
मोत्यांची माळ, फुलांचा गजरा आणि सोन्यांचा साज, बाबासाहेबरावांचं नाव घेते, मंगळागौरी आहे आज.
छान, वा वा, टाळ्या टाळ्या, मस्त. आजी नाव घेतात.
मला काही मोबाईल नाही, नाव नाही.
तुला भारी नाव घेते.
याच्यात वाचा, याच्यात वाचा. श्रावण महिन्यातलं बघा, श्रावण महिन्यातल्या मंगळवारी.
श्रावण महिन्यातल्या मंगळवारी पूजेत मंगळा गौरी, रावांसारखे पती मिळाले, नसीब माझे थोर.
अगं नाव घ्यायचं ना बाबाजी. घ्या काकू.
त्या याच्यावर.
आवर नाही.
त्यांचं घेते.
आपल्याला फुगडा खेळायचं, डान्स करते, आवरा.
संध्या माझे नाव, लोणारवाडी माझे गाव, गावात बारली माडी, माडीवर नेसते साडी, पदर घेतला साधा, श्याम माझे नाही,
हा. हा.
माझे कृष्णा,
मी त्यांची राधा.
छान, छान. घ्या काकू आता तुम्ही.
मोत्यांचा हार गौरीच्या गळ्यात, पोपटरावांचे नाव घेते, सुवासिनींच्या मेळ्यात.
छान, मस्त मस्त मस्त. घ्या हो. ओ येत येत नाही हो नाही, अहो नाव घ्यायचं असतं.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, तानाजीरावांचे नाव घेते, मंगळागौरी या कार्यक्रमाच्या दिवशी.
मस्त. नाही येत खरंच तेच राणी नाव.
कल्याणी मावशी, नाव घे, नाव. नाव घे. हो.
जोरात तो पण.
हो. नाव घे, नाव. मोबाईल मधून.
छोटं छोटं.
हा.
मंगल माते, मंगल दिनी वंदन करते तुला. राहुल रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
छान, छान. मामी.
हिमालय पर्वतावर
बर्फाच्या राशी. झालं.
मी थोडी होते ऐकायला.
दुसरं. दुसरं तुम्ही काही पण घ्या. हो.
ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल.
हा.
राजेंद्र रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
मस्त, मस्त, छान मामी. मामी, तुम्ही घ्या. हा, चला साक्षी वहिनी घ्या.
काय?
नाव भावाचं.
आवर.
हा.
आवर, वाच पटकन.
आवरा.
वाच पटकन. शाळेत गेली होती ना. कॉपी करते साक्षी.
हा, हा, हा.
मंगळागौरीच्या दिवशी खेळते खेळ मी नवे, सौरभ रावांच्या साथीने सुखी आयुष्य आम्हाला हवे.
छान, मस्त, मस्त. अर्चना मामी, नाही, नाही, पहिला अर्चना मामी. मला पाहून बोलायचंय. नाव घे. घे नाव, हा, घे नाव.
नाव घे.
घे नाव. घे ग नाव. मला नाव घे, नाव घे. घेतलं. ए, हा ना, जय मावशी तू घे. थांबव, जय मावशी घ्या. जय मावशी नाव.
संसार रूपी सागरात पती पत्नीची नौका, विनोद रावांचं नाव घेते, सर्वजण ऐका.
मस्त, मस्त.
सासरची छाया, माहेरची माया, सागरराव आहे माझे सगळे हट्ट पुरवाया.
मस्त, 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 मस्त.
नाही झालं
मला. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, संदीप रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
खूप छान, मस्त.
चला आता फुगाड्या खेळायला डान्स करू.
चला तर आता आमचे सगळ्यांचे ना डान्स वगैरे झाले. डान्सचा व्हिडिओ तुम्हाला सेपरेट येईल. आणि आता त्यानंतर 12 वाजले होते, तर म्हणजे आता 11:45 वाजलेले होते. आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं आणि 12 वाजता आपल्या देवीची आरती सुरू झाली. तर 12च्या आरती झाल्यानंतर मग आपण झोपू शकतो. मग आम्ही 1 वाजेपर्यंत तरी सगळेजण गप्पा मारत होतो आणि मग 1 नंतर आम्ही सगळेजण झोपलो. आज मावशी पण इथेच होती, लोणारवाडीची मावशी आणि नाशिकच्या काकू होत्या, त्या पण मुक्कामीच होत्या. आणि खूप छान मस्त कार्यक्रम झाला ना. सगळे व्हिडिओ तुम्हाला आवडले ना? अजून आज तुम्हाला विसर्जनाचाही व्हिडिओ यायचा बाकी आहे आणि मंगळागौरचा डान्स. तर सगळे खूप नाचले, खूप धमाल केली, खूप मजा केली आहे सगळ्यांनी.
तर ते पण व्हिडिओ येणार आहे. तर सगळे व्हिडिओ बघा आणि ज्या ताई बघताय व्हिडिओ पण सबस्क्राईब करायला मात्र विसरून गेलाय ना, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण छान मस्त सगळे व्हिडिओ तुम्हाला येणार आहे अजून. चला तर मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण छान व्हिडिओसह आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.